आज आपण बनवतोय अगदी चमचमीत अशी recipe. त्यासाठी मी इथं तीन तीन छोट्या वाट्या मूग डाळ घेतली आणि त्याच वाटीने एक छोटी वाटी उडीद डाळ घेतली आहे. ती डाळ आपल्याला एक चार पाच तास व्यवस्थित भिजवून द्यायची आहे. तुम्ही बघू शकता डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. आता ती डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, अगदी बारीक वाटायची आहे. तर आपण याची कढी कढी पकोडे बनवणार आहे, म्हणजे कढी भजे बनवणार आहे, त्याच्यामुळे ही डाळ अगदी फाईन आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर उडदाची डाळ मी याच्यासाठी घातली आहे की जेणेकरून आपले कढी पकोडे कढीत सुटू नये, कारण मुगाच्या डाळीला फार जास्त बाइंडिंग नसतं, म्हणून मी थोडीशी उडदाची डाळ घातली आहे. नंतर दोन मिरच्या, पाच सहा लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरा, एवढं सगळं टाकून आपल्याला मिश्रण व्यवस्थित वाटून घ्यायचे, अगदी फाईन पेस्ट करायची आहे. नंतर मीठ घालून हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपले जे आपण भजी बनवणार आहेत यापासून ते अगदी गोल गरगरीत होतील. तर मी इथं पाच मिनटं आपलं पीठ हे फेटून घेते जे भज्यांचं बनवलं होतं ते. तर तुम्ही बघू शकता अगदी फेसाळलं आहे, आता खूप जास्त फरक आलेला आहे आधीच्या पिठात आणि आत्ताच्या पिठामध्ये, खूप जास्त कलरसुद्धा चेंज झाला आहे आणि हे आत्ताचं पीठ खूप असं फ्लफी दिसतंय. नंतर कोथिंबीर टाकून पंधरा मिनटं आपल्याला हे पीठ झाकण ठेवून द्यायचं आहे. तर कढी बनवण्यासाठी मी इथं दही घेते आहे, तुम्ही ताकाचा यूज केला तरीही चालेल. तर बऱ्यापैकी आंबट दही घ्यायचं आहे, कारण आपण कढीत पकोडे घालणार आहे, तर बऱ्यापैकी आपली कढी आंबट पाहिजे. तर मी इथं अगदी छोटी वाटी ही बेसन घालून घेते. नंतर ब्लेंडरच्या साहाय्याने त्याला अगदी मिक्स करून घेते. तुम्ही मिक्सरच्या भांड्यातसुद्धा हे स्टेप करू शकता, म्हणजे आपली कढी अगदी एकसंध होते छान, अशी खूप एकसंध कढी होते, म्हणून आपल्याला ही स्टेप फॉलो करायची आहे. नंतर आपण जी ही कढी बनवतोय ती वाटणाची कढी बनवतोय, तर त्यासाठी मी इथे एक तीन मिरच्या, छोटासा आल्याचा तुकडा, लसूण घेतला आहे, अगदी थोडेसे शेंगदाणे घेतलेत आणि खोबरं घेतले. तर हे सर्व मिश्रण मी कच्चंच घेतले, कारण मी थोडीच कढी बनवते. एक चमचा धना पावडर घेतली आहे. तुम्ही जर जास्त बनवत असणार तर हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथं तेल घालून घ्यायचं आहे पातेल्यामध्ये. तर तेल छान तापलं आहे, आता मोहरी घालून घेऊ. मोहरी छान तडतडली की त्याच्यात घालून घ्यायचं आहे जिरा. जिरासुद्धा छान तडतडून द्यायचा आहे. नंतर आपण जी शेंगदाणे खोबऱ्याची पेस्ट केली होती ती पेस्ट यात घालून घ्यायची आहे. तर ही पेस्ट आपण जी केली आहे ती अजिबात कच्ची राहता कामा नये, त्याच्यामुळे ही पेस्ट खूप वेळ आपल्याला परतून घ्यायची आहे, कारण आपण सगळे जिन्नस कच्चेच वापरलेत. तर ही पेस्ट मी अगदी पंधरा मिनटं परतून घेतली आहे, म्हणजे पूर्ण प कच्चापणा घालवून द्यायचा आहे त्याचा. तर मी इथं मीठ घातले, म्हणजे आपलं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित लवकर शिजून येईल. थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. तर पूर्णपणे आपलं मिश्रण कोरडं झालं आहे आता बऱ्यापैकी. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून आपल्याला हे मिश्रण परत शिजवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत.
तर तुम्ही बघू शकता एक पाच मिनटं लागतात शिजायला. थोडासा कढीपत्ता घालतीये आणि थोडीशी कोथिंबीर घालतीये. तर कढीपत्ता मला आधी घालायचं लक्ष नव्हतं, त्याच्यामुळे मी आत्ता घालतीये. चवीत काय फारसा फरक पडत नाही. तर हे मिश्रण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या मिश्रणाला छान तेल सुटलंय. आता बेसन आणि जो आपण दह्याचा मिश्रण करून घेतलं होतं ते यात घालून घ्यायचं आहे आणि तुमच्या अंदाजानुसार तुम्ही किती बनवताय त्या हिशोबाने यात पाणी घालून घ्यायचं आहे. तर ही जी कढी असते ती थोडीशी पातळच असते, कारण भज्यांनासुद्धा कढी ऑब्झर्व करायला कढी पाहिजे जास्त, म्हणून थोडीशी पातळच ही कढी करायची, खूप जास्त घट्ट करायची नाही आहे. नाहीतर मग जे आपण यात भजी घालणार आहे ती कोरडीच राहतील, त्यांना खूप जास्त पाणी शोषून नाही घेता येणार. त्याच्यामुळे थोडीशी पातळच आपल्याला ही कढी ठेवायची आहे. तर नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी कढी केली आहे मी आज. आमच्याकडे अशा प्रकारची कढी बनवतात, खूप छान लागते ही कढी, वाटणाची कढी. तर आपली कढी छान उकळली आहे. आता आपण त्याला बाजूला ठेवून द्यायची एक दहा मिनटं. आता तेल तापून घ्यायचं आहे. नॉर्मल जशी आपण भजी तळतो त्याच हिशोबाने भजी तळायची आहेत. तर जशी नॉर्मल भजी आपण तळतो तशीच ही भजी टाकून घ्यायची आहे आणि तशीच अगदी कमी गॅसवर आपल्याला तळून घ्यायची. हे भिजलेल्या डाळीपासून बनवली आहे, त्याच्यामुळे हे भजी खायलासुद्धा खूप छान लागतात. नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं. आपण नेहमी तर कढीमध्ये घालताना बेसनाची भजी बनवतो, पण हे सुद्धा अप्रतिम लागते हे जी आपण भजी बनवली आहे ती. आणि उडदाच्या डाळीमुळे त्याला छान असं बाइंडिंग येतं आणि छान कुरकुरीत होतात. काय होतं, मुगाच्या डाळीला फार जास्त बाइंडिंग नसतं आणि ते भजी सुटू शकतात कढीत गेल्यावर, म्हणून मी थोडीशी उडदाची डाळ त्यात घातलेली आहे फक्त बाइंडिंगसाठी. तर तुम्ही बघू शकता आपली भजी अगदी किती छान गोल आणि गरगरीत आलेली आहे. जर तुम्हाला फेटून घ्यायचं नसेल तर तुम्ही थोडासा खायचा सोडा ॲड केला तरीही चालतो, पण फेटण्याची आयडिया अगदी छान आहे. आपली भजी एकदम छान होतात. तर आता कढी थोडीशी मी गरम करून घेते, कारण आपण भजी थोडंसं क कढी गार झाली होती. कढी गरम करून घेतली आणि जे आपण भजी बनवली होती ती सगळे यात टाकून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता कढी अगदी पातळ आहे. थोड्या वेळाने हे अगदी भजी सगळे कढी जी ती शोषून घेतील. तुम्हाला कशी वाटली ही आजची रेसिपी? जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बघत राहा Sanskrutis kitchen. Thank you.